हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते, जिल्हा परिषद सदस्य, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी हातकणंगले तालुक्यातील प्रत्येक गावागावात विकासाचा धडाका सुरू केला आहे. जिथे विकास तिथे दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांचं नाव असतं. त्यामुळे हातकणंगले तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेच झकास अशी तालुक्यात चर्चा आहे. दरम्यान हातकणंगले तालुक्यातील चोकाक गावच्या विकासासाठी दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नातून ग्रामविकास विभागाच्या पंचवीस पंधरा योजनेतून चोकाक गावच्या विकास कामांसाठी पाच लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या विकास कामांचा उद्घाटन सोहळा दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांच्या शुभ हस्ते व लोकनियुक्त सरपंच सुनील चोकाककर, उपसरपंच प्रवीण माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी श्री हनुमान दूध संस्था चेअरमन प्रीतम मुळीक, तंटामुक्त अध्यक्ष तातोबा जाधव, महावीर विकास संस्थेचे संचालक रणजित कदम, दिनकर माळी, सामाजिक कार्यकर्ते अभिजित माळगे, ग्रामपंचायत सदस्य हर्षद कांबळे, सविता चव्हाण, शीतल ननवरे, रेश्मा माळगे तसेच आनंदा कदम, महादेव माळी, राजाराम सुतार, सुकुमार कदम, अक्षय शिंदे, जॉन मोरे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी चोकाकहून संदीप अडसूळ.